आज आपल्या पवार परिवाराकडे आई जगदंबेला केलेली पंचामृताची अभिषेक पूजा, साडी चोळीची ओटी, देवीला केलेला मान सन्मान, देवीला केलेला मोठं आई जगदंबेच्या आनंदाने पोचला. आई सुख दे, समान दे, शांती दे, मनोकामना इच्छा पूर्ण कर, केलेली सेवा.
मी देवी समोर नतमस्तक होण्यासाठी आणि प्रेरणा घेण्यासाठी नेहमी नेहमी येतो. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज दुर्गा अष्टमी आणि आज मंगळवार सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर इथं खूप मोठ्या प्रमाणातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकं आलेली आहेत. मी सुद्धा इथं भक्त म्हणून आलेलो आहे, नतमस्तक झालो आहे, दर्शन घेतलेलं आहे. पण इथं आल्यानंतर लोकांशी जेव्हा मी चर्चा केली, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, युवा आहेत, त्या सगळ्यांकडनं एकच म्हणणं आलं की आम्हाला खूप आज अडचणी आहेत. त्यामुळे देवीसमोर नतमस्तक होत असताना एकच प्रार्थना केली, महाराष्ट्राच्या तमाम सामान्य लोकांच्या समोर असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या संपू दे. तसंच जे काय आज चाललंय राजकीय दृष्टिकोनातून या राज्यात अतिशय खालच्या लेवलचं राजकारण सुरू आहे. आपली राजकीय संस्कृती काही लोकांनी बिघडवलेली आहे, ती सुद्धा नीट व्हावी आणि लोकांच्या विचाराचं, लोकांची काळजी घेणारं सरकार या देशामध्ये येऊ दे अशी प्रार्थना केलेली आहे.
दादा, त्यांचा उमेदवारी अर्ज आपण भरताय, त्यांच्या विरोधी जे लोक आहेत ते आपल्या फार जवळ होते का?
राजकारणामध्ये नाता नात्यापेक्षा विचार महत्त्वाचे असतात, सामान्य लोकांच्या अडचणी महत्त्वाच्या असतात. आपण फक्त नातीच जपत बसलो ते सुद्धा रक्ताची, आणि ती नाती जर चुकीच्या विरो विरोधा विचाराबरोबर जात असतील आणि ते योग्य नाही. त्यामुळे आमच्यासाठी विचार महत्त्वाचे आहेत राजकारणात, सामान्य लोक महत्त्वाचे आहेत आणि त्यासाठीच महाविकास आघाडीचा धर्म पाळ पाळण्यासाठी व महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज ओमराजेंचा फॉर्म भरण्यासाठी इथं आलेलो आहे. एक स्वभाव आहे, इथं सुद्धा मी जेव्हा आलो तेव्हा अचानक आलो, लोकांशी गप्पा मारत आलेलो आहे. जिथं कुठं मिळेल तिथं मी लोकांशी चर्चा करतोय, बोलतोय आणि ह्या सगळ्यांकडनं सगळ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर फक्त इथंच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रचारासाठी गेल्यानंतर लोकांचा रोष भाजपच्या विरोधात आहे. कारण का आज शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत आहे. त्याची मुलं असतील, शहरी भागामधली जी युवा पिढी आहे आज त्यांच्या हाताला काम नाही, डिग्री असताना सुद्धा. तर ही जी परिस्थिती आहे ती अतिशय हालाख्याची आहे.
आणि याच्यामुळेच बी जे पीच्या विरोधात वातावरण आहे. बी जे पीने सत्तेत येण्यासाठी दोन पार्टी फोडल्या, एक कुटुंब फोडलं. हे सुद्धा आपल्या या महाराष्ट्राच्या लोकांना जे संस्कृतीला महत्त्व देतात आणि कुटुंबीय संस्कृतीला जास्त महत्त्व देतात हे लोकांना आवडलेलं नाही. त्यामुळे भाजपचा आणि मित्रपक्षाचा या राज्यात लोकसभेच्या माध्यमातून मोठा पराजय आपल्याला बघावा लागेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार हे आपल्या राज्यात आलेलं आपल्याला बघायला मिळेल.
दादा, बारामती पण त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
दिल्लीवरनं आदेश आले असतील तर दादा काही करतील. पूर्वी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अजितदादा आदेश देत होते, आज त्यांना दिल्लीचा आदेश ऐकावा लागतो. त्यांनी जर फॉर्म भरला, दिल्लीवरनं आदेश आला फॉर्म ठेवा आणि काकींचा फॉर्म मागे घ्या, तर त्यांना ऐकावं लागेल मनाच्या विरोधात असलं तरी. त्यामुळे ते त्या बाबतीत काय करतात येत्या काळामध्येच बघावं लागेल.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.